नमस्कार, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये आपली शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका सन 2024-25 या चालू शैक्षणिक वर्षाची जी परीक्षा जानेवारी महिन्यामध्ये होते त्या परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यापूर्वीच आपण संकलित मूल्यमापन 2च्याही प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्यासाठीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. चाचणीच्या इतर विषयांच्या इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट बघा. व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता पाचवी, प्रश्न पहिला, गणित विषयाची द्वितीय घटक चाचणी 20 गुणांची. पहिला प्रश्न, गाळलेल्या जागा भरा. 4 गुणांसाठी या ठिकाणी 4 गाळलेल्या जागा आपल्याला विचारलेल्या आहेत. त्यांची उत्तरही देण्यात आलेली आहेत. बघा ते वरती ABCD मध्ये आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत आणि ते 4 अचूक पर्याय आपल्याला शोधून खाली लिहायचे आहेत चारही गाळलेल्या जागांमध्ये. पहिल्याचं उत्तर आहे 12.20 किलोग्रॅम, दुसरं आहे 16.300 मिली, तिसऱ्याचं उत्तर आहे 1.300 मिली आणि चौथ्याचं उत्तर आहे 12.50 किलोग्रॅम. या पद्धतीने गाळलेली जागा पूर्ण करा. त्यानंतर ब भाग असणारे आपला 4 गुणांसाठी जोड्या लावा. 12 तासांच्या 24 तासांशी जोड्या लावा. अ गटामध्ये आपल्याला 12 ताशी घड्याळातली वेळ दाखवलेली आहे आणि ब गटामध्ये 24 तासातल्या घड्याळातली वेळ दाखवलेली आहे. आपल्याला फक्त त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. बघा, पहिलं 4 वाजून 20 मिनिट, त्याचं उत्तर आहे डी. 3 वाजून 15 PM, त्याचं उत्तर आहे ए, 15 वाजून 15 PM.
6.25, 6 वाजून 25 PM म्हणजेच बी उत्तर 18 वाजून 25 मिनटं. सी 11:30 AM म्हणजे सकाळची वेळ, त्याचं उत्तर आहे सी 11:30, 11:30. या पद्धतीने जोड्या लावा. त्यानंतर प्रश्न दुसरा, किती रुपये आणि किती पैसे ते लिहा. 4 गुणांसाठी दशमलव चिन्ह आणि त्याचे रुपये पैसे आपण या ठिकाणी करायचे. 58.43 म्हणजेच 58 रुपये 43 पैसे. 9.30 म्हणजे 9 रुपये 30 पैसे. 2.30 म्हणजे 2 रुपये 30 पैसे. 2 3 म्हणजे 2 रुपये 3 पैसे. त्यानंतर प्रश्न तिसरा ए भाग, 2 गुणांसाठी उदाहरणे बघा. 9.50 पैसे अधिक 14.60 पैसे, बेरीज करायची त्यांची, ती येते 24.10. या पद्धतीने उभी मांडणी करा आणि ती बेरीज सोड करा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तिसरा बी भाग, बेरीज व वजाबाकी करा 4 गुणांसाठी. बघा पहिलं, एका गोणीत 40 किलो 300 ग्रॅम भाजीपाला आहे, त्यात 17 किलो 700 ग्रॅम बटाटे आहेत, 13 किलो 400 ग्रॅम कोबी आहे व उरलेले कांदे आहेत, तर कांद्याचे एकूण वजन किती? बघा ते वजन 31 किलो 100 ग्रॅम आणि उरलेल्या कांद्यांचं वजन 9 किलो 200 ग्रॅम. अशा पद्धतीने ही दोन्ही उदाहरणं आपण सॉल्व करायची. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची गणित विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. यानंतर होणाऱ्या द्वितीय सत्राच्या संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्याही पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. Thank you.